नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. सध्या देशात निवडणुकीशिवाय दुसरा धंदा उरलेला नाही. मात्र माझ्या पक्षाचे आमदार निवडून येवोत अथवा न येवोत त्याने माझ्यावर काहीच फरक पडत नाही. माझी सत्ता ही रस्त्यावर आहे, असं सांगत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. ते मुंबईत आयोजित मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बोलत होते. Raj Thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना यावेळी मुंबईतल्या जनतेच्या समस्यांविषयी जागृत राहून आगामी निवडणुकांना सामोरे जाण्याचा सल्ला दिला. राज यांनी आपल्या भाषणात यावेळी कायदा सुव्यवस्था, जी एस टी आणि ॲट्रॉसिटी कायदा अशा विविध मुद्द्यांवरती भाष्य केलं. ॲट्रॉसिटी कायद्याचा जर गैरवापर होत असेल तर त्यासाठी पर्यायी कायद्याचा विचार केला गेला पाहिजे. जातीनिहाय आणि जन्मनिहाय कायदे हवेतच कशाला असं म्हणत असा प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी ॲट्रॉसिटी कायद्याच्या व्यवहार्यतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. जर जनतेच्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी जे काही होत असेल ते मी करायला तयार आहे, त्यासाठी माझ्यावर टीका झाली तरी चालेल, असंही Raj Thackeray यांनी यावेळी सांगितलं.